मेहकर येथे चार जून रोजी शांतता समितीचे आयोजन करण्यात आले होते.
याबद्दल मी तुम्हाला शाळेमध्ये थोडं सांगत नाही. आम्ही स्वतःहून माझे मी चाइल्ड पोलीस स्टेशनला आहे, अशा लोकल पोलीस स्टेशनच्या आमच्या बऱ्याचशा शाळांमध्ये मी स्वतः जाऊन त्या शाळेमध्ये मुलांना आणि शिक्षकांना आणि पालकांना संबोधित केलेले, तिथे मुलांना बरेचसे फ्रॉड केसेसबद्दल सांगितलेले.
बकरी ईद निमित्त सर्व मान्यवरांना या ठिकाणी बोलावण्यात आले होते. तसेच मान्यवरांनी आपल्या भाषणात आपले मत व्यक्त केले. यावेळी जिल्ह्याचे नवीन आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर उपस्थित होते.
हे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये हे सगळे कोणी सांगणार नाही आणि आपल्याला माहीत पाहिजे.
तसेच मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात हे सुद्धा यावेळी उपस्थित होते.
म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो, तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका, ह्या तुम्हाला खूप कामाच्या आहेत.
यावेळेस मान्यवरांनी आपले मत मांडले.
निमित्तानं हा सण त्यासोबतच या सो सोबतच पूर्ण वर्षभर जे आपले सण उत्सव या ठिकाणी साजरे होत आहेत, होणार आहे, त्या अनुषंगानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे सर्व सण आपापल्या धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे, परंतु कोणालाही त्रास न होता अतिशय आपल्या धार्मिक पद्धतीने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने साजरा होण्यासाठी तो सणामध्ये कुठल्या प्रकारचे विघ्न येऊ नये म्हणून काही पोलीस विभागातर्फे, शासनातर्फे काही या ठिकाणी मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत, त्या आपल्याला वारंवार या ठिकाणी माहिती व्हाव्या, कारण की आपण या ठिकाणचे शांतता समितीचे सदस्य आहोत. आपण आपल्या गावामध्ये एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्याला त्या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे, म्हणून ह्या गोष्टीची आपल्याला माहिती असणं आणि आपल्या माध्यमातून त्या जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवणं हे आपलं काम या ठिकाणी आहे. म्हणून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित आहे. आणि माझ्या आधी आदरणीय आपल्या कासमभाई यांनी, माझ्या नगरसेवकांनी यांनी सांगितलं आहे की ज्याबद्दल एक महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. निश्चितच ज्या गोष्टीसाठी बंदी आहे आणि ती गोष्ट या ठिकाणी राहिलेला प्रत्येक समाज, मुस्लिम बांधव असो किंवा कोणताही समाज असो, या ठिकाणी काटेकोरपणानं त्या गोष्टीचं आपण या ठिकाणी पालन करतो आणि खरोखर स्वागतार्ह गोष्ट आहे. या ठिकाणी आपला कोणताही सण असो, ते कुठल्याही प्रकारचे इतर धर्मियांना किंवा दुसऱ्या समाज बांधवांना कुठल्या प्रकारचं त्यापासून कोणताही त्या ठिकाणी त्यांच्या भावनाला ठेच पोहोचणार नाही किंवा त्यांच्या कोणतं नुकसान होणार नाही अशा पद्धतीचे आपल्याला शिकवण देतो आणि आपण त्याच पद्धतीने या ठिकाणी चाललं पाहिजे. या ठिकाणी खरं म्हणजे या आषाढापासून खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व सण सण समारंभाला या ठिकाणी सुरुवात होत असते आणि या सणासोबतच.
मेहकरची परिस्थिती आपल्याला सांगू इच्छितो की महामुनी साहेब प्रत्येक वेळी मेहकरमध्ये थोडासा काही इन्सिडेंट झाला तर महामुनी साहेब आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी दिसत असतात. त्यांच्याबरोबर प्रदीप पाटील साहेब असतात, आलेवार साहेब असतात आणि ती परिस्थिती हाताळण्याचं काम खऱ्या अर्थानं ही मंडळी त्या ठिकाणी करत असते. मेहकरमध्ये एक दोन प्रकार घडले असतील, त्याला आम्ही नाही म्हणत नाही, ते प्रकार आम्ही स्वीकारतो. ते मुद्दाम झालेले नाहीत, ते अनाधावनाने झालेले आहेत आणि मीडियावरून, सोशल मीडियावरून काही काही घटना घडलेल्या आहेत. आणि जे मुलं असतात की त्यांना या कायद्याचं नॉलेज नसते, अशा मुलांच्या हातामध्ये त्या ठिकाणी त्या घटना घडलेल्या आहेत. आमच्या कासमभाई असतील, तोफी कुरेशी असतील, आमच्या मौलानाने आता भाषण केलं ते असतील, मुस्लिम मंडळी सांभाळण्याचं काम खऱ्या अर्थाने ही मंडळी त्या ठिकाणी कर करत असते. गणपती असेल, आमचं विसर्जन ज्यावेळेस मिरवणूक निघते किंवा देवीचं विसर्जन मिरवणूक असते त्यावेळेस इमामबाड्यावर आमचा तोफीकभाई असतील, रफीकभाई कुरेशी असतील, आमचे ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो आम्ही सोबत, मी उपाध्यक्ष असताना कासमभाई, आम्ही त्या ठिकाणी त्या जायचो आणि त्या समाज बांधवांचा त्या ठिकाणी सन्मान करून समाजामध्ये एकोपा कसा होईल हा प्रयत्न सातत्याने त्या ठिकाणी आम्ही करायचो.
पाहतो म्हणजे आपल्या देशाची रचनाच अशी आहे, विविधतेत एकता. पंचवीस किलोमीटरला आपली भाषा बदलते, कितीतरी जात पंथ धर्म आहेत, परंतु सर्व आपण एकोप्याने या देशात राहतो असा हा एकमेव देश आहे. आणि याला कारण काय असेल तर आपलं संविधान. या संविधानामुळे आपण सर्व एकोप्याने राहतो. जे काही सर्व सण उत्सव आहेत आपल्याला संविधानामध्ये जसे अधिकार दिले आहेत तसे कर्तव्य दिलेले आहेत. आपण प्रत्येक स जाती धर्माचा सण उत्सव हा शांततेत, उत्साहात आणि कायद्याच्या चौकटीत जे काही साचा दिलेला आहे कायद्याचा त्यामध्ये साजरा झालेला पाहिजे असं संविधान सांगते. तर आपण त्याच पद्धतीने आपले सर सर जे काही सण उत्सव आहेत ते साजरे करावेत. आता परवा आलेला बकरी ईदचा उत्सव आहे. आपले जे पशुवर्धन पशुसंवर्धन अधिकारी यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे काय काय गाईडलाईन आहे शासनाच्या, कारण दोन हजार पंधराचा कायदा पारित झालेला आहे आणि गोवंशासंबंधित कुठलंही जे काही वळू असेल, गाय असेल, याला आपण कुर्बानी देऊ शकत नाही, ते सर्व त्यांनी सांगितलं. तर त्याप्रमाणेच आपण आपले सर्व सण उत्सव साजरे करावे आणि बकरीदही त्याप्रमाणे साजरे करावे, जेणेकरून आपल्या इतर कुठल्याही धर्माच्या भावना दुखावणार नाही याची आपण काळजी.
सुव्यवस्थेचा या ठिकाणी ताण निर्माण झालाय किंवा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे आजच नाही, बऱ्याच वर्षापूर्वीचं रेकॉर्ड सांगतो. त्यामुळे मेहकर भाग किंवा मेहकर परिसर एक शांतताप्रिय नागरिकांचा परिसर आहे म्हणायला काही हरकत नाही. फक्त अलीकडे दोन तीन वर्षामध्ये जे काही थोडेफार घटना घडत आहेत की याच्यामुळे थोडी कुठेतरी संवेदनशीलता इथे आलेली आहे आणि यामुळे मग प्रशासनाला इथं हस्तक्षेप करून नागरिकांशी एक चांगला समन्वय ठेवून अशा काही घटना आपण या ठिकाणी हाताळल्या. खरं तर दोन हजार तेवीसची मीटिंग मला आठवते, कारण अशीच मीटिंग ठेवली होती आणि त्यावेळी असं होतं की आषाढी एकादशी आणि बकरी ईद हे दोन्ही सण एकाच दिवशी आले होते. आषाढी एकादशी हिंदू बांधवांचा सण, ज्या दिवशी सगळ्यांचे उपवास असतात आणि याच वेळी त्याच दिवशी कुर्बानी बकरीद होती. आणि त्यावेळी जसं आम्ही आवाहन केलं तसं या लोकांनी सर्वांनी आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही आज आषाढी एकादशी दिवशी कुर्बानी न देता आम्ही दुसऱ्या दिवशी देऊ, एक दिवस आम्ही आमचा सण पुढे ढकलू. आणि खरं इथून सुरुवात जी मेहकरमधून झाली याचा संपूर्ण जिल्हाभर प्र त्याचा प्रसार झाला आणि पूर्ण जिल्हा तयार झाला. म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व शांततेच्या बाबतीत मेहकरनी केलं.
आनंदात विरजण पडतं, अशा गोष्टी त्या ठिकाणी टाळा. काही ठिकाणी त्या ठिकाणी एका एखाद्या समाजात दोन समाज एकत्र येत आहेत, मुलं एकत्र येत आहेत, धक्का लागतो करतो, असे काही असेल तर छोटे मोठे प्रसंग त्या त्या ठिकाणी तुम्ही सौधार्य दाखवा त्या ठिकाणी तुम्ही आणि ते आपापल्या स्तरावरती संपवा. जिथे काही थोडेफार प्रसंग वाटेल तिथे आम्ही शंभर टक्के आमचा बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे. तुमच्या ईदगाहाच्या ठिकाणी आम्ही लोक आमचे बंदोबस्त आहेत, चौकात आमचा बंदोबस्त असणार आहे, वाहतुकीचा आमचा बंदोबस्त असणार आहे. आमच्या लोकांना सांगा आपण ते छोटे मोठे प्रसंग असेल तर तात्काळ त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून ते त्या ठिकाणी थांबवू. आणि याच्या उपयुक्त आता पशुवैद्यकीय आपल्या अधिकाऱ्यांनी देखील काही आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की जेव्हा आपण ते मांसाची वाहतूक करतो तेव्हा काही प्रिकॉशन घेणं गरजेचं.